आता बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतं आता, बरं वाटतं.
हा हा, जास्त तर त्रास घ्यायचा नाही डोळ्यांना काय.
नाही नाही.
हा, जे देईल तेच व्यवस्थित खायचं.
हा हा हा.
पहिल्यासारखं हे पाहिजे ते पाहिजे नाही, मिजाज बीज काय करायची नाही.
नाही नाही, मी अजिबात नाही आता.
हा, तिकडे कुठं, इकडे चला.
मला दवाखान्यातून आणलं ना, मी व्यवस्थित व्यवस्थित राहीन बाई.
हा, व्यवस्थित व्यवस्थित जा.
हा
तर तुमच्या डो- पोराचं डोकं तुम्हाला माहिती आहे ना?
हा हा, लय बेकार, लय बेकार तो.
अहो, घरात कुठं चालला? तिथं बसा जरा जरा वेळ. हा, मी आणते ना पाणी.
इथं बसायचं का? बर बर, हा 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 हा.
हम्म, त्यासारखं झोपाच करायची असतात काय?
नाही नाही, झोपा नाही बाई. हे झालं ना, लय भारी झालं.
हम्म, इथे बसा, मी पाणी घेऊन येते.
हा हा, ये ये. ऑपरेशन झालंय आता, आणलंय घरी.
काय बोलताय?
काय नाही म्हणलं, ऑपरेशन झालं चांगलं.
हा, चला.
हं.
अं, आता किती वाजले?
किती वाजले?
दोन वाजले.
हं.
या आतमध्ये जेवणच घ्या.
हा, जेवणच घेतो, जेवण.
हा, आणि जरा मो- मोजमापातच जेवा काय.
हा हा, इथंच बसू का?
हा, बसा इथे. हा, बसा.
यायला. अगं bye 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 bye.
कळतं ना तुम्हाला, लय खर्च झाला डोळ्यांच्या वरती तुमच्या.
हा हा हा, डोळ्यांचं झालं खर्च.
हा, जास्त बाहेर आता जायचं नाही, जास्त गावात जायचं नाही.
नाही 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 नाही, आता असंच पाट लावून बसतो.
हा, असंच पाठ लावून बसा.
हा, फक्त हा, जेवण मात्र येळावं द्या मला.
हम्म, मी येते जेवण घेऊन. वेळेवर नाही देत मग काय करते मला सांगा बघू.
हा,
हा, वेळेवर जेवण देत नाही मी तुम्हाला.
अरे देते पण मा दवाखान्यातून आलोय मी आता.
अहो काय मामा, खाऊन पिऊन पण तुम्ही असं बोलताय नाही का मग?
नाही नाही, मावाली चांगली टेप ठेवी.
आणि आज तुम्ही इथे माझ्याजवळ बोलता म्हणजे तुम्ही बाहेर पण बोलतच असणार ना माझ्याबद्दल.
नाही नाही, तो बद्दल काहीच नाही. आ- अजून विषय विषय नाही काढला.
म्याव.
हा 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 अं, ठीक आहे ठीक आहे.
म्याव.
हा
अं, अं, तर आणते मी जेवण. हा
हा, मांजर काय गागत आहे ना?
हा, आवाज मला नाही आला आवाज.
मांजर काय गागत होते? आला ना मला.
नाही नाही, मला आवाज नाही आला.
नाही, ये ये,
अ, अ, मी मी येते. हा.
लवकर ये बरं का.
म्याव.
हं. यायला मांजर गागत आहे घरात. हं.
म्याव. म्याव.
हे शिरपा, हो
तुला ओळखू येते का माझा आवाज? म्याव म्याव केलं का पटकन?
अरे
हं?
कळलं मला तू आलायस ते.
मग
पण आत्ताच आले मी पण हॉस्पिटल मधून. सासाच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं.
आहे का?
हा, अजून त्याला काही दिसत नाही बिलकुल.
ते झोपून द्या ना त्याला खाली, झोपून द्या ना.
हा, काय झोपून देऊ?
का बसून त्याला ते काही दिसत नाही ना.
अरे म्हातारा एवढा हट्टी आहे ना, काय विचारू नकोस.
हं.
आता म्हणतो मी नुसतं बसूनच राहतो. बरं ते जाऊ दे. अं, तू
त्याला ना, त्याला गव्हाची वावड खालते डोळ्याची खायचीच राहील बरं सारखी.
म्हणजे खर्च मलाच परत. हा, ते तुला समजत नाही का? हा,
मग काय त्याला काही दिसत नाही ना.
काहीच दिसत नाही त्याला.
मग तर माझी आता आपली.
म्हणजेच नाही तर काय. तरी कान त्याचे चांगले शाबूत आहेत. मला बोलतो म्याव म्याव कस कुठून आवाज येतोय?
हम्म हम्म, चल
म्हटलं मी बघून येते. म्हटलं बाहेर. आता काय सांगू
चला मग, चल ना.
मी. काय बोलते,
कोणीच नाही बाहेर, चला पटकन.
बाहेर कशाला, आपण घरातच जाऊया ना.
चाल ना मग म्हणजे करत.
सावकाश सावकाश. तिकडून हो.
ते गटर प्रदेश
अ, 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 नाही, ते मांजर आली, ते हाकलून दिली तिला.
एवढं कोणतं बोक्का आला का मांजर आली?
अहो मांजरच आहे.
मांजर आहे का?
किती उशीर झाला तुला यायला? लवकर यायचंच ना, उशीर कसा झाला तुला एवढा यायला?
तुझी येईल नव्हती ना जवळ.
हा काय तू पण.
निल्या कळत वाट पाहतोय.
हा आता बरं आहे ना, माझा नवरा पण नाहीये, समजलं, गेलाय तो बाहेर, तो पण नाही मग.
हम्म? हा काय याला काय दिसत नाही ना?
आता याला काय दिसत नाही, तीच तर गोष्ट चांगली आहे, समजलं का?
हा ना, याला कायमचं ना दिसू.
हा हम्म, असं करायला तुम्हाला सगळं हागणं मुतणं त्याचं काढावं लागेल.
हम्म?
काय बोलतो तू पण नुसताच.
त्याला माझ्या नाव असं ना म्हणता सारखं सारखं त्याला हा म्हणतो पण.
हम्म देतोस काय कधी बाई ठेवायला त्याचं हागणं मुतणं काढायला?
हम्म.
हा त्याचं काढत बसलं तुम्ही तुला भेटू शकते का?
मा मा एवढं आडलं.
तू एवढं तुझं डोकं नाही चालत काय?
हम्म. उगेच काय ते कौतुक करते तू.
बरं मी तुला काय बोलली, मी सांगितलं तुला गजरा बिजरा काहीतरी घेऊन यायचंस ना, कधी आणणार आहेस?
हम्म. आणणार आहे ना गाजरा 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 पुढे गाऊन आणणार आहे.
नेहमी असंच बोलतोस
गाऊन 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 घाला घरी कामाला.
काय म्हणजे? गाऊन
हम्म.
म्हणलं गाऊन गाऊन काय? हा तू नेहमी तसंच करत असतोस. हा किती दिवस झाले आता?
हम्म.
इकडे का आवाज येतो रे?
म्याव.
इकडे मांजर आली का?
अहो कोणी नाही, तुमचे कान काय वाचतात काय?
अरे मांजर आली का बोक्का आला?
आ, आ, ब- बोका होता, मी हुसकवलंय त्याला.
हा
अ, हा ते आज अंड्याचं कालवण केलंय ना, तर त्या वासाने आलं असेल तो वशाट, नाही का?
हा
हा हा ब- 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 बोका होता, गेला पळून गेला, तो पळून गेला.
वासना बोक्का आहे का मांजर आहे? आता मांजर तुली का?
आ, अहो, तर कसे- तुम्ही बसलात ना शांत बसा जरा, आराम करा, मी जेवण घेऊन येते.
हा
बघ हे असं आहे, म्हणून तुला म्हटलं होतं की जास्त बोलू नकोस, तू तू ऐकतच नाहीस बिलकुल पण.
नाही आवाज येतो तिकडून काय?
ते टीव्ही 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 लावलाय, टीव्ही टीव्ही
टीव्हीत असा आवाज येत असतो.
म्याव, म्याव, म्याव.
हा? या. माणसासारखं बोलत आहे ना.
ते सिरियल लावले ना, सिरियलचा आवाज आहे.
टीव्ही मध्ये माणूस आहे का?
हा हा, तो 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 भाभीजी घर पे आहे ना, तो ग- कार्यक्रम लावलेला आहे.
हा तर दुसराच बोक्का आहे काहीतरी.
हा नाही तसं काही नाही.
हा
अरे,
अरे अरे त्याला संशय येते, तू निघ ना.
काहीतरी आहे.
त्याला दिसत नाही ना.
हा? हा?
त्याला दे.
दिसत नाही पण आवाज तर येतो ना. हा असं कसं बोक्का घुसलाय जरा.
अरे ते टीव्ही चालू आहे हो.
अरे टीव्ही तर मांजर राहते का?
त्याला म्हणा मांजर शिरी लागली, मांजर शिरी लागली
आ, आ, ते मांजर सिरियल चालू आहे, मांजर.
जाय तू करू पुढे चालली तिकडे. अरे मांजर काय एवढी एवढी आकार पडली ती काय मांजर?
अरे त्याला संशयाला चावतो, तू निघ तर.
हा मी होते ना तुम्हाला म्हातारा
म्हणजे ते काय
मी
हा? एक तर मला ऑफिस आहे का, मला दिसत नाही काय नाही, तुम्ही काही काय करताय काय?
त्याला जेवण द्यायचंय मला. मी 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 आणते जेवण, मी सिरियल बंद करते.
हा, कवा आणती?
हा
कवाची गेली आणायला? कवाची गेली? मला दिसत नाही भाऊ. किती आहे बोका? बोका आहे, बोका. हा, मा उतारला बोका. हा?
हा मी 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 जेवण आणते, थांबा जरा.
जेवण कवा आणती? कवाची गेली म्हणते अं, जेवण आणते, आलं मांजर आलं कुत्रं. हा?
मी पण नाही.
हे बोका घुसल्या बघ, तू बेकार झाली का?
अहो ते म- म- मांजराचे सिरियल लागले ते त्याचा आवाज आहे.
माझं काय एवढे डबे उड्या मारते का? हा?
हा अगं क- हा हा, म- म- मांजरीच्या मागे बोका लागला होता ना, तर त्यांची फायटिंग चालू आहे.
हा, म्हणून ते परत डबे वाजत होते.
हा दबडे आता ते.
हा, पण पण माणसासारखा आवाज यायला लागला बघा का?
अहो सांगितलं ना मी तुम्हाला सिरियल चालू आहे म्हणून.
काय नाही, लय मांजर येडं आहे ते.
हा निघ ना बाबा, कमी जाऊ बाहेर.
हा? अरे
हा तुम्ही तुम्ही
या माझा दुसऱ्या येऊ का? ए, माझा दुसऱ्या येऊ का मी?
अरे
मला दिसत नाही पण आता येतो.
मी तुला सांगितलं होतं ना आपण नंतर हे करू म्हणून, तू कशाला त्याला असं असं करतोयस?
हं?
त्याला असं असं केलं तर तो त्याला समजलं नाही का? तू ऐक, तू जा ना.
माणसं बोलत आहे म्हणते माझा.
अहो कोण नाही हो, सिरियल चालू आहे. जा ना तू.
अहो, आवाज येतो म्हणजे का ना हो?
आ, तू जा. आ, मी येते, तू जा. आ?
असं का?
हा फोनवरती बोलत होती.
मला फक्त ऐकायला येतं, मला दिसत नाही बाई.
हा बरं ऐका, मी काय म्हणते, मी येते, मीठ संपलं जाऊन येते.
हा. हा, लवकर ये.
हा, आलात काय? हा, ते मीठ संपलं, मी घेऊन येते लगेच. हा
नंतर आम्ही चल, आम्ही आलो आता, चल भेट आम्हाला.
नाही नाही नाही, मीठ घेऊन येते लगेच.
वहिनी चालेल का?
हा ठीक आहे.
वहिनी काय, आम्ही आलो, तुम्ही चालले.
हा आता काय साखर पण संपले ना, मीठ हा मी लगेच घेऊन येते.
मग जाय पटकन घेऊन
बर भैया.
काढा बाई.
अ, सासरे, काय बरं आहे का?
हा हा, बरं आहे मग.
हा.
बरं आहे, बरं आहे.
काय ऑपरेशन काय झालं?
हा, चांगलं. ते फक्त एक ते लिंक काय टाकली, ले टाकली तेव्हापासून मला दिसायला बरोबर.
येस येस.
मग दिसतंय का आता चांगलं?
अजून नाही दिसत एवढं, आताच झालंय ना.
हा?
मग थोडं बसले कशाला, आराम करायचं, झोपायचं.
नाही, आम्हाला तर वाटलं दिसत असेल.
नाही.
जेवले का दादा?
हा, जेवलो.
हा, ऑपरेशन झालं ना आता नीट?
हा, झालं.
दिसत आहे का?
मला सगळं दिसत आहे. मला मला दिसत होतं, पण या सुनामुळे नाटक केलं होतं.
म्हणजे काय झालं?
अहो, तो एक शिरपतराव येतो, मग मांजराचं म- म- मला ती म्हणते मांजर आले, हे आले, मग काहीतरी नाटक दाखवलं. मग मी हटकूनच मला दिसत नाही असं मी त्याला सांगितलं, पण मी सगळं पाहिलं त्यांना.
रोज येतो का तो?
रोज येतो.
कशासाठी?
तो अं, येतो काल येतो, मला काय सांगता येत.
एवढं तुला कळलं ना वय?
हं?
अगं तुझा भाऊ जातो बाहेर कामाला आणि तुझ्या वहिनीचं चालणं चाललं ती.
अरे.
हा का?
हा म्हणजे त्यांचं काहीतरी लफडं झालं.
म्हणजे
हा.
कळलं का?
हा, पण मी हटून ऑपरेशनाचं हे घेतलं आणि ते त्यांचं नाटक मी पाहिले सगळं.
दिसत नाही बुवा.
तुम्ही आम्हाला
ही देखभाल करते का चांगली तुमच्या?
काय तिथे
गपचीप फोन करायचं ना आम्हाला, असंच घडतंय.
अरे पण घडतं पण आता म्हणलो सांभाळते
फोन नसेल म्हाताऱ्याकडे, फोन फोन आहे का तुमच्याकडे?
का म्हाताऱ्याला फोन दिले ना आम्ही स्वतः.
तू का आता मी ऑपरेशन तिकडे नेलं त्यांनी ते घेतला घरी काढून.
मला का म्हणजे किती त्रास देऊन ठेवला म्हातारा.
हिने काढून घेता ना.
हम्म.
हा, मग मी तसंच आलो, मी हटकून ते केलं, त्यांनी असं करण तसं करण, मग ते मी नाटकं त्यांचे पाहिले.
अरे
म्हणूनच ती काय काही पळाले वाटत.
ती म्हणायची मांजर आले म्हणे,
बामटी ती.
हा.
लय खरबड खरबड करायची. मी हटकूनच ते- मी सगळं पाहिलं त्यांचे नाटकं काय चालले, मी सगळं ओळखून घेतलं त्यांचं.
हा.
सुनाबाईचं काय से- चालू आहे काय असतात, मी सगळं पाहिलं त्यांचं.
हा. हा का?
म्हणजे तुम्ही डोळ्यांनी पाहिलं पण सांगितलं नाही.
हा, डोळ्यात सांगितलं नाही बा.
साडू
नाही येऊ द्या तिला.
हा.
कसं आहे माहितीये का, ह्याने नाटक करून सगळं डोळ्यात बघितलंय.
हम्म.
हा, ह्यांची सून चांगलीच आहे म्हणायचं मग.
मी
म्हणजे तिला वाटलं यांना दिसत नाही, पण यांना दिसतंय.
नाही नाही, बेकार आहे. अहो ती आता तिरपतोड करून गेली, आपल्याकडे पाहिलं का? नजराला नजर नाही दिली.
नाही, येऊ द्या तिला, साखर आणायला केव्हाची गेली.
थांब, आता लगेच बोललो का दादांना त्रास दिला.
अहो
हा आले हो.
घेऊन जाऊ. ये ना, काय कर, लय वेळ लावला.
हा हा, लय वेळ लागला, लय उशीर झाला काय?
बसा बसा.
हा, मग केव्हाची गेली होती ना.
ते असं मामाचं ऑपरेशन पण झाले ना.
हम्म.
हा.
तुला लक्ष देते, मामाने सांगितलं.
तिला मांजर करता करता दिवस गेला, मग गेली साखर आणायला.
बाबांनी सांगितलं लय लक्ष देते दादा म्हणे, काळजी
बस ना.
मला इथे दिसत नाही आणि तिथे मांजर चालले कुणी बोका आलता का मांजर आलती कुणी?
करते. काय रोज मांजर येते घरात, ऐकलं
हा, आता ते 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 हा काय?
अहो लय गडबड गडबड करते.
एवढी मांजर कडबड करायला लागली का?
हा, मी सा साधन तर मला दिसत नाही, पण मी पाहत राहतो.
होय मामा, मामा
अगं
हम्म.
चार पायाची मांजर येते का दोन पायाची मांजर येते?
ते मला काय समजत हो.
अहो, त्यांना काय दिसतंय का? काय तुम्ही पण त्यांची मदत करू राहिले, असं थोडी नाही काय दिसतंय का त्यांना?
फक्त मग वाजत होत ना तरपड तरपड.
अहो झालंच ना आता ते आलं, त्यांना कुठे तुमचं कारण सांगत
नाही नाही, मांजरीला मारायचं ना तुम्ही.
पण मांजर बोलला का? हा,
नाही, ही बोलती मांजर आहे का?
हो दादा, दादा,
अहो लय बोलकी माझा बोक काय
अहो
काय ग
दादा.
नेमका कोणता बोका आहे आम्हाला सांगा ना.
हा.
असा काळा जर बोक काय बसत,
काय ग
हा, काळा जोरात.
काळा जर बोका नाही घ्यायचा आपल्या घरात.
दादानी सांगितले तुझे कारस्थान
हा
माझे
काय चालू होतं? हा,
तुझा बोक्या येतो रोज
काय ताई, तू पण यांचं काय म्हणावं घेते, त्यांना दिसत नाही आणि तुम्ही काय पण.
हे ते म्हणे एक लय मोठा बोका येतो दोन पायाचा म्हणे,
दोन पायाचा
हा, पांढरे पांढरे पगड्या कपडे
दोन हात दोन पाय,
हे
घालून
आहे ना.
डबडे बार माव पडायची पाळी यायची.
नाही नाही, त्या बोक्याला बोलव बर, तो येतो
कोण?
हा,
बोक्या रोज.
अगं, त्यां-
खायला देत नाही, प्यायला देत नाही म्हाताऱ्याला.
माझं त्याच्याशिवाय ठणठणीत येत नाही का?
दिसत दिसत,
काय ते टणटणी.
काय ती याला होती का?
चष्मा काढा, चष्मा काढा, तिला दाखवा
हा,
हा, आता वेळेवर घेतात आता एवढा तीस हजार रुपये खर्च करून डोळ्याचं ऑपरेशन
डोळे.
काल मा
केलं.
ओ दादा,
भावाने दिले ना,
अरे केलं तर काय उपकार नाही केला मला.
दादा चष्मा काढा, तिला दाखवा, दिसत का नाही?
हा, हे बघ बरं,
बोक्या दिसला तिला.
काय
हा दिसला बोका, दिसला त्यांना बरं.
बोका दिसतो का नाही मला?
सगळं दिसत दादांना.
सगळं चांगलं दिसतंय काय?
हा ऑपरेशन झालंय. हा, बाय.
ऑपरेशन कायला केलं आम्ही?
हा हा दिसत.
तुम्हाला पूर्ण दिसत?
हा,
बोल बोक्या.
कोणती साडी घातली मी?
अहो बर का
साडी काळी घातलेली.
हा.
हा
हो, मामानं सगळं सांगितलं आम्हाला, या असं आहे ती.
म्या मला
ऐका ना,
म्हणजे तो घरी नसतो, तू ये धंदे करते का?
कोण येतो शिरपतराव?
त्या बोक्याला बोलो.
अरे पहिले सूट काय केलं माहिती का? तिकडून आला ना तो बोका, म्याव म्याव करायचा, म्याव करायचा, मग नंतर डबडे वाजवायचा, डबडे वाजवायचे,
हा इशारा हिला इशारा.
हा,
नंतर मग ते मध्ये बोलायचे.
तिला खायला येत असेल की दूध प्यायला येत असेल ना?
मला सगळं ऐकू यायचं. हिच्यावाले काय काय नखरे चालू हिचे, मी सगळे माहिती.
काय ग
काय तुम्ही दोघी बघताय, तुमची भावजाई चाळ्या करती.
आता बोलू नाही बा, तिला लाज वाटली पाहिजे होती. माझा भाऊ तिथं जीवाचं रान करतो, ही इथं मजा मारती. मा बाप इथं बिचारा डोळे झाकून बसलेला, हिचं सगळं मजा पाहत.
अहो ही- अरे हिरीची चेंज करायला गेली, पोरे आहे तिकडे,
अहो मामा जाऊ ना, काय तुम्ही अशी
हिला काढून द्या, हिला घरात ठेवू नका.
अगं माझ्या भावाकडून काय कमी पडली तुला? तो साडी घेतो, चोळी घेतो, सगळं घेतो, तुला काय कमी पडली?
तिला तो बोक्काच आवडला.
हा, तो एवढा गोरा गोमटा, तू काय काळा पाहिला?
हा का बोक्यात काय एवढं?
हा, त- त- तसं काही नाही.
हा, आम्ही घर नसतो त्या बोक्याला बोलवती का?
ती मागून होती मांजर आणि बोक्का आहे.
आता तिकडच गेली असेल भेटायला, साखर तर काय हातात दिसली नाही.
हा इमानदार तो बोक्या.
त्याच्यावर कळवंडी होत्या म्हणून माझा
नाही नाही, आता तिकडच भेटायला गेली असेल, साखर तर काय दिसली नाही हातात.
हा कुठे साखर मीठ?
ते दुकानाला म्हणलं की ताई तुम्ही कालच घेऊन गेलात ना, मग मी काहीच नाही
हा मग
मग आता साखर संपली म्हणे.
घेतलं.
तुझं लक्ष नाही का घरात काय संपलं काय नाही? वय त्या बोक्याला बोलव.
बरं का, साखर आणायला गेली नव्हती, त्या बोक्याला भेटायला गेली
अहो तुमच्या अरे
हा, त्या
होती.
तुमच्या माग तुम्ही याच्या टायमालाच बोक्का काढून दिला आणि तिने
बोक्याला बोलून घे बरं आता, फोन कर
फोन करू?
सवड काढली, मी चालली.
लावा बरं फोन.
त्या बोक्याला फोन कर.
हा
फोन फोन करू
तू रोज कशी बोलवती?
हे हो द्या तुमचा फोन धर, यांच्या फोनवर कर.
नाही नाही रोज बोक्याला बोलवती कशी?
याच्यावरून?
हा हा,
हा कर कर कर.
बोलव.
हा, त्याच्यावर नसेल लावायचा, ह्याच्यावर लाव तर.
दाखव मला खरा बोक्का.
अ, नाही, अ,
नाही नाही बोक्याला रोज कशी काय
नाही नाही बोलो.
आता बिझी असेल तो.
बोलवती?
नाही नाही नाही, बिझी नाही, म्हणजे
हा
हा
असं कोणीच नाहीये, असं कोणीच नाहीये.
नाही नाही, लाव लाव बोक्याला फोन लाव
नाही, बिजी असेल ना त्याच्यामुळे लाव लाव लाव.
लाव बोक्याला नंबर आहे, बोक्याला फोन लावा.
लाव.
हा.
असं काय ते बरोबर लावलं.
हा लाव लाव, नंबर बरोबर लाव.
फार माझ्या बापाचं वळवण केलं. माझा बाप होता कसा, आता झाला कसा?
थांबा, फोन लावलाय.
हा
हॅलो बोक्या.
<laughs> बोक्या
हा हा हॅलो शिरप्या, अ, ऐक ना, ज- जरा घरी येतोस का तू? हा लगेच आहे, लगेच आहे. नाही काम आहे एक, जरा लगेच येशील तर बरं होईल तू. अहो ताई
येईल तो, म्हणजे
हा
बोलू तर
पुढचं काय सांगितलं तो येणार नाही.
येणार नाही, येणार
हा घाबरत येतोय ना?
बरं झालं.
म्हणजे
मी चाय ठेवते तुम्हाला सगळ्यांना.
नाही नाही, काय चहा प्यायची इच्छा राहील का माझ्या बापाने एवढं सांगितल्यानंतर?
नाही. चहा नको आम्हाला, नको चहा, चहा नको आम्हाला, उलट कसं तरी होऊ राहिले.
अरे
तुम्ही मला बोलला नाही, तुम्हाला दिसतंय म्हणून.
हं?
कसं काय बोलल?
सांगितलं ना एवढं बाहेरच नसतं आलो.
अरे मी हटकून नाटक केलं होतं म्हणून सुनाची काय तारा झाली.
पण हे चुकीचं आहे ना मामा, मी तुम्हाला एवढं
काय चुकीचं आज तू लपून माझा पर्या तिकडं, तू बारा इकडे नाटक कर.
तरी म्हंटल होतं बरं का दादा, दादा तरी म्हंटल होतं ही करू नका. आपल्याला तेव्हा तिचे लक्षण चांगले वाटले नव्हते, पाहायला गेलो तेव्हा.
नाही नाही, अहो मी म्हणलो
हा हा
काही काला मरू ते तिकडच आता.
होतो बर का, हे मामाला काम नाही.
हाय तशी काढून द्यायची तिला.
कवापासून नाही
हा मामाला लय गोड वाटले तेव्हा.
नाही नाही मावाली मावाली चांगली कीर्ती वाचे म्हणून मला माही सून चांगली बा, पण ती असे नखरे करायला लागली, मला काय
नाही आता हिला काढून द्यायची, त्याला दुसरी करू आपण. आला पाय बोक्या,
आला बा बोका
बोका आला.
बोल बोक्याला पाय,
आला.
हा.
म्हणजे हिचा इशारा पाय बोक्याला बोलवायचा.
थांबा थांबा, कालवा नका तुला, येऊ द्या बोक्याला, येऊ
हा ये बोक्या.
जा तू बोला.
द्या. मी आलो का बोक्याला? हा
नाही, कोण नाही बाहेर, कोण नाही दादा, कोण नाही, कोण नाही बाहेर, कोण नाही.
नाही तू ती बोलवा ना मांजरीच्या आवाजाने बोलवा ना.
बघतो बघतो मी.
धरून आणा बरं का जावाई.
बोक्या
बोका गेला बोका.
हा बोका गेला, या की या.
म्हणजे बोक्या असं बोलवतो काय रोजीला?
दादा पण तुम्ही आम्हाला फोन करून लवकर आलो असतो.
बोक्याला भारी बोलवतो तिला. या बोक्याचीच वाट पाहतो
काय मात्र जाऊ केलं म्हणा.
हा.
अहो तो चाळ्या जायना नाही का तिकडून अशी अशी करू राहिली.
या बस बस बस.
रिकामं झालं रताळाचं पीस.
नाही मांजर आहे ना मांजर.
नाही नाही आता रताळच द्यायचं तुला इथं बस.
रताळ आता तुम्हीच उकडून का घरी.
हा, बरं झालं.
हिला घेऊन जा मांजरीला.
ऑपरेशन बरं झालं.
हा बरं झालं बरं झालं ऑपरेशन
इथं बस जरा मैदानात.
ऑपरेशन लय जोरात केलं.
चष्मा काढून दाखवा ना.
आवडला का तुला?
काढून दाखवा.
ऑपरेशन करणं लय गरजेचं होतं.
दिसत दिसत बोका दिसतो त्यांना.
नाही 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 नाही.
ऑपरेशन.
बोक्याने कोणते कपडे घातलेले? कपडे कोणते बोक्याचे?
डवळे, डवळे
दिसतो बोक्याचा.
चांगलं दिसायला लागलं ना.
आधीपासून दिसत.
बर का?
जेव्हा बोक्या येत होता ना तेव्हा दिसत.
हे आमचे मामाला दिसत दिसत तुम्ही काय नाटक करीत होते हे सगळे आम्हाला सांगितले.
काय तुमचे चालू होते?
तुम्ही किती नालायक आहे.
आम्ही ना शाळेत जाऊन नाटक करत शाळा
जावा या तुम्ही करताय का?
नाही. इकडे मामा भोवती
शाळेतून शाळेत आम्ही बाबा चाळीस सोडून नाटक करतो आम्ही त्या टायमाला.
तेव्हा बोक्याचं काम करत होता का?
आता आता करताय का?
इथं डोकं जोडून घेऊ द्यायला.
अहो, तसं तुम्ही समजता मित्र आहे माझा फक्त.
हो. बरं का?
मित्र आहे.
लग्नानंतर मित्र ठेवतो का कोणी?
ही कोण आहे
घरी येतं का?
ही सून आहे.
हा, हा, हा.
तुझी
तुझी रामभाऊ साहेब आहे?
हा. हा.
हा. रामभाऊ तिकडे काम करत, इकडे काम करत. रामभाऊ तिकडे काम करत, इकडे काम करत.
थांबा, रामभाऊची बायको रामभाऊ तिकडे आपला काम करून कष्ट करून मरतोय आणि इकडे बोक्यालाच मिठी मारती.
आणि बोक्यावर काम करताय. हा.
ती म्हातारी सेवा करते, म्हातारी सेवा करते.
हा, म्हातारी.
हा.
हे काय ह्या म्हाताऱ्याची सेवा करते.
म्हाताऱ्याची सेवा कमी.
म्हातारी उभा डबडे पडे आले तरी म्हातारी सेवा
म्हातारी नाही.
ए, तुम्ही पाहता काय याच्या दोन चार दोन चार वाजवा ना.
नाही, थांबा जरा.
तिला काढून द्यायचंय, तिला ठेवायचं.
काढून देण्यापेक्षा आहे ना खरं खोटं करून घेऊ.
नाही नाही, हिला काढून द्या.
अय, थांबा, खरं खोटं करून घेऊ आपण.
म्हाताऱ्याला आहे ना आपण घेऊन जाऊ.
अय, साडू, थांबा, म्हाताऱ्याला तर नेऊ या बोक्यापासून खरं काढून घेऊ ना आपण.
नाही नाही ही मांजर कधीपासून भेटली? हा, मांजर कधीपासून भेटली?
अय, खरं सांग, तिथं तुझं काय आहे?
कुठं आहे?
खरं बोलतो का?
अहो,
जयंत
खरं बोल, खरं खरं बोल, खरं.
हा.
बोक्या बाया, मी करतो.
इकडं, इकडं इकडं माझ्या बायको.
हा हा, कदाचित कुत्रा मांजर
हा.
ए, बोक्याला माझ्या अंगावर मारतोय.
तिच्या बायकोच्या अंगावर.
ऐका, हिला पाहिजे जरा थांबा ना.
हे आपल्या घरात
हिचं ऐकू द्या ना, हिचं ऐकू द्या.
तुम्ही काय
नाही, हिचं ऐकू द्या. हा काय होतं सांग लवकर.
भेटू द्या
परंतु तू माझा आहे कसा
कुठे भेटला तुला?
काय
बेस्ट बेस्ट आहे तो.
हा म्हणजे मांजरीचा बोक्या असा, मांजरीचा बोक्या आहे.
बेस्ट आहे का? हा इतक्या दिवस नवरा गोड नाही नाही नवरा तिकडे गेल्यापासून हिची मजा झाली, मोकळं घर.
सासऱ्याला एकटा दाखवायचं.
हा सासरा दिसत नाही म्हणे.
म्हणजे सासऱ्याचे डोळे झाकले.
माझ्याकडून चुकी झाली. मी
काय चुकी झाली? आमची सारी इज्जत गेली गावामध्ये, सगळी चर्चा चालली तुझ्यावाली.
आता तू बोक्या बरोबरच मांजर बनून राह.
हो ताई, असं
आता ए, थांबा.
नाही, बोक्याबरोबर आहे.
तुम्ही ना अख्खे माफी मागा.
आम्ही
आम- आम्ही माफी मागायची.
नाही नाही, तिला ना
म्हातारीचे डोळे आले म्हणून, डोळे चांगले आले म्हणून.
बोक्या बोक्याला ना
आम्ही माफी- आम्ही माफी मागतो.
डोळे चांगले यायले, तुम्ही त्या त्यांचा फायदा घ्या.
अहो हिला लाज वाटली पाहिजे, सोन्यासारखा नवरा सोडला आणि कोळसा धरला.
अरे, आमचं घर खानदानी.
याला वाटाण्याची शेंग वांगे बटाटे देऊ नका, डोळे दुखतील.
तुला देऊ का तुला?
भूमीला मासे
तुला दूध प्यायला भेटत होता ना रोज इथं.
अरे तुला तुला
नाही, आपलं आपलं काय?
आण धरून त्यांना.
आता तू काय कर, याचा हात धरून त्याच्या घरी जाय, त्या पत्र्याच्या शेड मध्ये राह.
असंही करते ताई, माझं घर आहे, असंही करते मी.
माझा नाही आता, आता माझा नाही.
ए, नाही नाही, आम्ही आता कुलूप लावून घेणार आहे, म्हाताऱ्याला घेऊन जातो आम्ही
अहो, पण मी कुठे जाणार त्याच्याबरोबर?
बोक्याच्या घरी राह.
तुला लय आवडलं तर ना, आता त्याच्या घरी दूध प्यावा, सगळं प्यावा.
बोका, तिला मांजरीला घेऊन जा.
आता संसार करावा दोघांनी, संसार.
हा.
आमची चुकी झाली मा-
दादा, हे आपल्या बांगड्या बिंगड्या गळ्यातलं काढून घ्या, हिला काय देऊ नका.
हा.
ऐका ना, माझी चुकी झाली, असं काय करता?
नाही, नाही.
नाही, नाही.
अरे मला डोळे असताना तो असं केलंय.
तिला बॅग द्या आणि जाऊ द्या तिला.
हा.
द्या तिची कपड्याची पिशवी आणि तिला बाहेर काढ.
हा.
मला बॅग देता, आपणच गेले ते.
भारी.
तिचे नाव वाटते म्हणून ना, तिला लाख दोन लाख रुपये.
नाही नाही, दोघांना माळी घालून देतो.
धर, ही बॅग तुझी.
माळी घालून देतो ना.
हा.
ऐका ना, पण माझं मी काय सांगते ताई.
नाही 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 नाही, उठ
उठ, याला उठ.
ताई, ऐका ना.
हा? लाज वाटली नाही का तेव्हा? हा, बोक्या घरात बोलवती, हा सगळी इज्जत घालवली आमची.
बोल बोल ना तू ताई.
बोक्या बोल, बोक्या काय बोल, बोक्याला
बोल बोल.
बोक्याला संसार करायचा आता
जागे हो.
ऐका ना.
आता संसार करा दोन्ही.
सुखानं संसार करा तुम्ही
मी उद्या जाते, उद्या.
नाही नाही, उद्या अ, तिच्या बापाला फोन करून द्या, सांगा तुमच्या पोरीचे असे नाटके होते.
लगेच फोन करतो.
ऐका ना,
येऊ नको परत आमच्या दारात, चल.
विचार करा ना परत.
काय विचार करूनच तुला इतके दिवस ठेवलं होतं.
अरे इथं परत येऊ नको, नवऱ्याला पण फोन करू नको, त्याला पण सांगतो आम्ही आता तुझ्या नवऱ्याला काय.
तुझ्यामुळे ना आजूबाजूच्या बाया खराब होती.
चला चला.
मी काळजी घेतली, ऐका तरी आता.
हो.
काय काळजी घेतली म्हणून त्याचा फायदा घेतलाय तू.
काढून.
तू मावाला ऑपरेशन केलं, पण ते मला सगळं दिसत होतं.
आता
बरं दादाने आम्हाला सांगितलं म्हणून समजलं.
बोका कवा याचा आणि कवा डबडी.
बरं, मामाला घेतात.
हो, तिकडे कुठं चाललेलं घे, तिलाच गेली, आपण घरात चला.
नाही नाही, कुलूप लावून आणि जाऊ तिकडे.
आपल्या घरी न्यायचं आता.
चला.
ते ते त्यांना जीव काढून लगेच.
ते अजून उभे आहेत.
ए, अरे नाही. मामा, अ, ये मामा, तुम्ही या घरात तुमचे कपडे बिपडे भरू आणि मग जावा.
हा.
हा.
माझ्या दादाची पाड हाड केली.
मग तुम्हाला बाहेर भेट लागली.